A M I M पक्षाच्या साठ ते सत्तर कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल, मोटार सायकल रॅली आली अंगलट. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी साडेसहाच्या सुमारास ऑल इंडिया मजलिस ए मुस्लिम अर्थात एम I am पक्षाचे पदाधिकारी यातील आरोपी गाजी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कम्मू सलाउद्दीन शेख, शोहेब चौधरी, मोहसिन मैंदर्गीकर, बाबा पीर अहमद शेख, मोईन कुरेशी, जावेद नाईकवाडी, शहबाज बागवान, मजहर कोरबू, बाबा पठाण, अबू दाऊद सालार, अमीर सोहेल शेख, सुलतान शेख व इतर पन्नास ते साठ कार्यकर्त्यांनी सोलापूर शहरात जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील मौलाली चौक ते येथून बेकायदेशीररित्या मोटारसायकल रॅली एकत्र जमाव करून रॅली काढली. मौलाली चौक, लष्कर सात रस्ता मार्गे मोठमोठ्याने घोषणाबाजी करत सार्वजनिक रहदारीस अडथळा व येणारे जाणारे लोकांना मज्जाव करून उपद्रव करीत रंगभवन चौकपर्यंत विनापरवाना बेकायदेशीर रॅली काढली. म्हणून police head constable Nitesh Ramesh Kale, नेमणूक सदर बाजार पोलीस ठाणे, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून यातील आरोपी गाजी सादिक जहागीरदार, कमरुद्दीन उर्फ कमू सलाउद्दीन शेख, सोहेब चौधरी, मोहसिन मैंदर्गीकर, बाबा पीर अहमद शेख, मोईन कुरेशी, जावेद नाईकवाडी, शहबाज बागवान, मजर कोरबू, बाबा पठाण, अबू दाऊद सालार, अमीर सुहेल, सुलतान शेख व इतर पन्नास ते साठ कार्यकर्ते यांच्यावर कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे त्रेचाळीस, तीनशे एक्केचाळीस, दोनशे अडुसष्ट सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असून यासंबंधित पुढील तपास सदर पोलीस ठाण्यातील सहाय्यक फौजदार शेख हे करीत आहेत.